राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वला सुरू असलेल्या धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे पिताश्री संभाजी शिंदे यांच्या हस्ते श्री अंबेमातेची संगीत आरती करण्यात आली. याप्रसंगी लता एकनाथ शिंदे तसंच परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी, भाविक उपस्थित होते. त्यानंतर वासंतिक नवरात्र कार्यक्रमात लिटिल चॅम्प्सच्या अवखळ गीतांचा नजराणा रसिक प्रेक्षकांना अनुभवता आला. तब्बल 3 तास रंगलेल्या या कार्यक्रमाच्या उत्तरंगात उपस्थित बालचमू आणि महिला प्रेक्षकांनी व्यासपीठासमोरील प्रांगणात येऊन चक्क गाण्यांवर फेर धरला. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव साजरा होतोय. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचं दुसरं पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत छोटे उस्ताद लिटिल चॅम्प हा रंगारंग कार्यक्रम पार पडला. सुरांच्या मंचावर जणू तारेच अवतरले होते. शक्तीच्या या उत्सवामध्ये अंबेकृपा करी या काव्यभोईर या चिमुकल्यानं सादर केलेल्या श्री अंबेमातेच्या जागरानं प्रारंभ करून स्वप्नपूर्तीचा लौकिक ठेवा रसिकांसमोर सादर केला. त्यानंतर एकापेक्षा एक अशी बहारदार गीतं आणि अस्सल मातीतल्या गाण्यांनी लिटिल चॅम्प्सने उपस्थित आबालवृद्ध रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. उत्तरोत्तर कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. या छोट्या उस्तादाने गोरी गोरी पान, 800 खिडक्या 900 दारं, कोंबडी पळाली तंगडी धरून, नटखट अवखळ, ऐका दाजीबा, तुझ्या रूपाचं चांदणं या गीतांसह देवीची आराधना करणाऱ्या पारंपरिक कोळीगीतांच्या तालावर उपस्थित महिलांनी चक्क फेर धरला.